बुलेटिनच्या सुरुवातीला आता एक मोठी बातमी, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आत्ताची आपण सगळ्यात मोठी बातमी पाहतोय, या योजनेचे पैसे खात्यात जमा होताच महिलांनी आनंद व्यक्त केला. सरकारनं ओवाळणी दिलेली आहे, आपल्या बहिणीलाही ओवाळणी दिली असं म्हणावं लागेल.
काल आम्ही आमच्या माय बहिणींना जवळपास पस्तीस लाख माय बहिणींच्या अकाउंटला त्या बाबतीमध्ये पैसे त्यांचे जमा झालेले आहेत. आज आमचा प्रयत्न आहे दोन दिवसात साधारण पन्नास लाख अजून महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. काल काही चॅनलवाल्यांनी त्या महिलांच्या मुलाखती घेतल्या तर महिलांच्या मध्ये देखील एक समाधान आहे. सगळ्यांना वाटत होतं की इतके दिवस होईल नाही होईल, पण ते तीन तीन हजार रुपये एकेका महिलेच्या अकाउंटला दीड दीड प्रमाणे आम्ही टाकलेले आहेत. साधारण माझा अंदाज आहे की सतरा तारखेपर्यंत आम्ही सव्वा कोटी महिलांच्या अकाउंटला हे तीन हजार रुपये प्रत्येकी देणार आहोत. पुढे देखील ही योजना अशीच चालू ठेवण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे. आमच्या सरकारच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये.
आम्हाला तीन हजार जमा झाल्या आहेत. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि आनंदी आहोत.